Namaskar Amravati.
Shri Shivaji शिक्षण संस्था वतीने प्रभागस्तरीय क्रीडा महोत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. आयोजित क्रीडा महोत्सवात प्रभागातील 12 शाळेतील 68 संघांनी सहभाग घेतला. यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खोसह 100 मीटर रनिंग स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व खेळामध्ये जवळपास 900 खेळाडूंनी सहभाग घेतला. श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर कबड्डी, गोळाफेक आदी स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत अनेक क्रीडा शिक्षकांनी महत्त्वपूर्ण योगदान लाभल्याची यावेळी प्रतिक्रिया क्रीडा शिक्षक हेमंत देशमुख यांनी व्यक्त केली.
मी हेमंत देशमुख, क्रीडा शिक्षक, कस्तुरबा कन्या शाळा अमरावती. आज दिनांक 13 डिसेंबर रोजी या ठिकाणी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती अंतर्गत प्रभागस्तरीय क्रीडा महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या क्रीडा महोत्सवामध्ये प्रभागातील एकूण 12 संघांनी, 12 शाळेच्या संघांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी आणि मैदानी स्पर्धा, ज्यामध्ये 100 metre, 400 metre running, long jump आणि गोळाफेक या प्रकारचे क्रीडा प्रकार यामध्ये समावेश होते. मुलं आणि मुले एकूण अशा कमीत कमी 68 संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला. एकूण मिळून जवळपास 900 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि अतिशय चांगलं आयोजन श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय यांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी आम्हाला हे करणं शक्य झालं. या आयोजनामध्ये सहकार्य करणारे जेवढे काही सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्यांचे शारीरिक शिक्षक आणि इतर सहकारी शिक्षक या सर्वांचे मी या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं आभार मानतो. त्याचबरोबर या क्रीडा स्पर्धेचे संयोजक म्हणून श्री संजीव कुमारजी खाडेसाहेब, शाळा तपासणी अधिकारी, शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, त्याचप्रमाणे आयोजक म्हणून श्री सौ अर्चनाताई लुंगे मॅडम, मुख्याध्यापिका, कस्तुरबा कन्या शाळा अमरावती, त्याचप्रमाणे श्रीमती चंदेल मॅडम यांचं सुद्धा तेवढंच मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. धन्यवाद.